महाराष्ट्राचा हे वाडा तोप गोळ्यानं उद्ध्वस्त केला गेला आहे. नमस्कार, मी सोहम तुम्हाला घेऊन आलाय आपल्या सगळ्यांच्या लाडक्या पुण्यातील शनिवार वाड्यात. वाड्यात येताच मला गेटच्या बाहेरच अर्धा तास लागला. आता काउंटर तिकीट बंद होऊन इथं स्कॅनर तिकीट चालू झालं आहे. वीस रुपये पर पर्सन असं स्कॅनर तिकीट काढून आतमध्ये जाताना तिथं दाखवा लागते. तिकीट दाखवून ज्या दरवाजातून आपण एंट्री करतो ते आहे दिल्ली दरवाजा. दिल्ली दरवाजाच्या वरच आहे ते नगारखाना, ज्या नगारखान्याहून आपण सगळा वाडा पाहू शकतो. दिल्ली दरवाजासारखे या वाड्याला अजूनही दरवाजे आहे. त्याचे नाव आहे मस्तानी दरवाजा, खिडकी दरवाजा, गणेश दरवाजा आणि नाटकशाळा दरवाजा असे टोटल पाच दरवाजे या वाड्याला आहेत. या नगारखान्यावर आल्यावर आपल्याला समजते की त्या काळातला वाडा कसा असल. वाड्यात थोडा आतमध्ये गेल्याच्या नंतर एक छोटीशी विहीरही तुम्हाला दिसते. त्या विहिरीतून पाणी बाहेर काढलं जात होतं आणि संपूर्ण वाड्याला पुरवलं जात होतं. त्या काळातही पाण्याची व्यवस्था किती खतरनाक असेल तुम्ही ते या क्लिपवरून समजू शकता. आपल्या महाराष्ट्राच्या इतिहासावर तुम्ही तुमचे असे नाव करून ठेवता, तुम्हाला थोडीशी लाज नाही वाटत? वाड्यात आल्याच्या नंतर मला हे सगळं पाहून लई वाईट वाटलं आणि म्हणून मी तुम्हाला काटेदार श्राप देतो, जे जे बी असे आपल्या इतिहासावर काही नावं करत असतील ना त्याच्या रिलेशनले घोडे लागो. वाड्याला लागूनच लाल महाल सुद्धा आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी शाहिस्ता खानाची बोटं तोडली होती. ते रील सुद्धा आपण आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे. वाड्याबद्दलची सगळी माहिती ते एका रील मध्ये टाकणं पॉसिबलच नाही आहे, म्हणून याचा मी दुसरा पार्ट नक्की बनवेल, तर चॅनलला नक्की फॉलो.